नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शारदीय नवरात्रात घटस्थापना म्हणजे कलश स्थापनेला खूप महत्त्व आहे. याचा संपूर्ण पारंपरिक पारंपरिक विधी चला सविस्तर जाणून घेऊया. नवरात्र म्हणजे देवीच्या शक्तीचा आवाहन करणारा भक्तिभावाने परिपूर्ण असा पवित्र काळ. या नऊ दिवसांमध्ये माता दुर्गेचे विविध रूपांमध्ये पूजन केले जाते. याची सुरुवात होते पहिल्या दिवशी घटस्थापना म्हणजे कलश स्थापनेपासून. म्हणूनच आजच्या माहितीपूर्ण व्हिडिओत आपण जाणून घेऊया घटस्थापनेचा अर्थ आणि महत्त्व, संकल्प कसा करावा, विशेष मंत्र आणि त्यांचे अर्थ, घटस्थापनेची पंचोपचार पूजा, कलश पूजनेसोबतच सांगितली जाणारी पौराणिक कथा, पूजेनंतरचे नियम, नित्यपूजा आणि दशमीचे विसर्जन सुद्धा. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी घटस्थापना किंवा कलश स्थापना करताना घरात स्वच्छ जागा निवडावी. पूर्व किंवा उत्तर दिशा घटस्थापनेसाठी योग्य मानली गेली आहे. त्या जागेची शुद्धी करून घ्यावी. जसं गंगाजल, गोमूत्र, पाणी टाकून ती जागा शुद्ध करावी. घटस्थापना सुरू करण्यापूर्वी विशेष मंत्राचा जप करावा. यावेळी ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा मंत्र म्हणत पुरुषांनी अष्टगंध आणि महिलांनी हळदी कुंकू स्वतःच्या कपाळी लावावं. त्यानंतर पुढील मंत्राचा जप करत चार वेळा तळ हातावर पाणी घेऊन प्यावं. यात ओम एम आत्मतत्त्वं शोधयामी नमः स्वाहा, ओम ह्रीं विद्यातत्त्वं शोधयामी नमः स्वाहा, ओम ह्रीं क्लीं शिवतत्त्वं शोधयामी नमः स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं सर्वतत्त्वं शोधयामी नमः स्वाहा असे चार मंत्र म्हणत तळ हातावरील पाणी प्यावं. त्यानंतर गायत्री मंत्र म्हणत प्राणायाम करावा. त्यानंतर संकल्प करावा, मी आपली इच्छा कर पूर्ण करण्यासाठी नवरात्र पूजा करत आहे असा संकल्प करावा. देवीचे नाव घेऊन घरात तिचे आवाहन करावे. यावेळी गणपती अथर्वशीर्षचे एक वेळा पठण करावं. अखंड नवार्ण मंत्राचा जप करत काही कृती कराव्यात. त्यामध्ये घटस्थापनेच्या जागेवर रांगाई रांगोळी काढून एक पाट किंवा चौरंग ठेवावा. त्यावर लाल वस्त्र अंथरावे. चौरंगाच्या डाव्या बाजूस अखंड दीप प्रज्वलित करून पूजा करावी. एक वेळची टोपली पाट अथवा चौरंगावर ठेवून टोपलीत आपल्या शेतातील अथवा पवित्र जागेची माती, गहू किंवा जव भरून पेरावे. त्यावर स्वच्छ धुतलेला मातीचा घट लाल लोकरीने नऊ वेढे देऊन ठेवावा. त्यानंतर पाणी, दुर्वा, सुपारी, गंध, अक्षदा, हळद, कुंकू टाकावेत. विड्याची नऊ पाने आणि आंब्याच्या डहाळ्या लावाव्यात. घटाच्या चारही दिशेला पूर्वेकडून उभे गंध लावावेत. घटावर एका तांब्याचा अथवा स्टीलच्या ताटलीत तांदूळ भरून ठेवावे. त्यानंतर कुलदेवीची पूजा करावी. कुलदेवीचा टाक असेल तर उत्तम, किंवा देवीची मूर्ती किंवा फोटो कलशाच्या जवळ ठेवावेत. कुलदेवीचा टाक असेल तर नमस्कार करावा. देवीच्या टाकावर श्रीसुक्त म्हणून अभिषेक करावा.
घटावर विड्याची दोन पाने पूर्वेकडे देठ ठेवून ठेवावीत. त्यावर देवीचे टाक ठेवावेत. टाकाचीही पंचोपचारे पूजा करावी. पंचोपचार पूजेमध्ये गंध लावणे, अक्षता वाहाव्यात, हळद कुंकू व्हावे, फुले वाहावी, धूप दीप ओवाळावे आणि नैवेद्य दाखवावा. अशी पंचोपचार पूजा झाली की पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ बांधावी. पूजेनंतर एक माळ घटावर मंत्राने बांधावी. त्यानंतर रोज घटावरील भगवती दूर भगवतीची दुरूनच पंचोपचार पूजा करून घटास माळ चढवावी. त्यानंतर आरती करावी. नऊ दिवसांत सर्व कुटुंबियांनी मिळून चौदा किंवा अठ्ठावीस पाठ श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पठण करावं. अष्टमी नवमीला परंपरेप्रमाणे ज्या दिवशी कुळाचार असेल त्या दिवशी सकाळी शंख किंवा घंटा असे ध्वनी करून कुलदेवीचा टाक उचलावा. प्रतिपदेला केल्याप्रमाणे श्रीसूक्त आणि पंचोपचारे पूजन करावे. त्यानंतर नारळ फोडावे. त्यानंतर एकवीस दिव्यांनी आरती करावी. नवमीच्या दिवशी सायंकाळी आरती करून कुमारिका आणि सवासणी भोजन करावं. त्यानंतर घट उत्तरेकडे हलवावा. दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघनास जाताना घट टोपली प्रवाहात विसर्जित करावे. मातीवर आलेले धान्य आपट्याच्या पानांसोबत श्री स्वामी समर्थ महाराजांना, कुलदेवीला, कुलदैवत आणि घटातील ज्येष्ठांना आणि घरातील ज्येष्ठांना द्यावे. प्रसाद म्हणून स्त्रियांनी केसात माळणे आणि पुरुषांनी कारा कानावर धारण करावे. घर घटाची माती आपल्या शेतात आप अथवा आपल्या पवित्र ठिकाणी विसर्जित करावी. तर अशा पद् या पद्धतीने घटस्थापना करून त्याचं विसर्जनही करावं. आता यामागची कथा ऐकूया. महिषासूर नावाचा एक राक्षस होता. तो फार उन्मत्त झाला होता. त्रिभुवनातील प्रत्येक गोष्ट आपल्या मालकीची असावी, त्यावर आपलं नियंत्रण असावं म्हणून त्याने इंद्राला हटवलं आणि त्याचा राज्यकारभार आपल्या हाती घेतला. त्यामुळे सगळीकडे अनर्थ ओढावला. एवढे मोठे पराक्रमी देव, पण तेही भयभीत झाले. काय करावं त्यांना सुचत नव्हतं. अखेर सर्व देव एकत्र आले आणि ब्रह्मा, विष्णू, महेश यांना ते शरण गेले. महिषासुराच्या अन्यायाच्या अत्याचाराच्या गोष्टी त्यांना त्यांनी सांगितल्या. त्या त्रासापासून आम्हाला सोडवावं अशी विनंती त्यांनी केली. ते सारं ऐकून ब्रह्मा, विष्णू आणि महेश संतापले आणि त्या तिघांनी आपल्या शक्तीच्या अंशापासून एक देवी निर्माण केली. तिला वेगवेगळ्या शस्त्रांनी सन्मानित करून महिषासुराचा नाश करण्यासाठी पाठवले. देवी आणि राक्षसांचे घनघोर युद्ध झाले. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून पुढील नऊ दिवस हे युद्ध चालले होते. अखेर शक्ती देवीने त्या राक्षसाचा वध केला आणि सर्व देवांना आणि सृष्टीला त्यांच्या त्रासापासून मुक्त केले. त्यामुळे शक्ती देवी महिषासुरमर्दिनी म्हणून ओळखली जाऊ लागली आणि अश्विन नवरात्रात तिचा उत्सव मोठ्या थाटाने उत्साहाने साजरा केला जातो. महिषासुराचा वध करण्यासाठी परमेश्वराच्या शक्तिरूपानं स्त्रीचा अवतार धारण केला होता. या अवतारांचे वेगवेगळ्या रूपात पूजन केले जाते. ब्रह्मदेवापासून सरस्वती, विष्णूंपासून महालक्ष्मी आणि शंकरांपासून महाकाली या देवी निर्माण झाल्या असं मानलं जातं. माता शक्तीची मुख्य रूपे प्रसिद्ध आहेत. त्यातील काही सौम्य आहेत. चैत्रातील देवी अन्नपूर्णा, भाद्रपातील हरतालिका, श्रावणातील मंग मंगळागौरी, अश्विनातील ललिता गौरी ही सौम्य रूप आहेत. ईश्वरीची देवी महालक्ष्मी आणि विद्येची देवी महासरस्वती अशी अनंत रूपे, मात्र ईशतत्व एकच. या देवीचा हा उत्सव या नवरात्रात देवी युद्ध खेळून थकलेली असते, म्हणून नऊ दिवस फक्त तिची सेवा करावी आणि दसऱ्याला दहनाला जावं असं सांगितलं जातं. धन्यवाद.